ओम श्री स्वामी समर्थ. नमस्कार प्रिय भक्तांनो, स्वागत आहे आपल्या आध्यात्मिक प्रवासात. आज आपण जाणून घेणार आहोत तुला राशीच्या लोकांसाठी जुलै 2025चं संपूर्ण मासिक राशी भविष्य. ही माहिती तुम्हाला दिशा देईल, आध्यात्मिक शांतता मिळवून देईल आणि योग्य निर्णय घेण्यास मदत करेल. हा व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा, कारण शेवटी आपण पाहणार आहोत महत्त्वाचे उपाय आणि शुभ रंग, अंक. तर चला या आध्यात्मिक प्रवासाला सुरुवात करूया. प्रिय तुला राशीतील साधकांनो, जुलै महिना तुमच्यासाठी एक आत्मपरीक्षणाचा कालखंड ठरणार आहे. तुमच्या जीवनात ताळमेळ, संतुलन आणि सुसंवाद यावर या महिन्यात भर असेल. ग्रहस्थिती सूचित करते की तुम्हाला काही भावनिक निर्णय घ्यावे लागतील, पण तुमचं मन अध्यात्माने भरलेलं असेल, त्यामुळे ते निर्णय अंतःकरणातून घेतले जातील. कोणत्याही गोष्टीत अतिरेक टाळा, मग ती प्रेम का असोना, राग असो किंवा काम. प्रेमाच्या मार्गावर या महिन्यात संयम आणि समजूतदारपणाची गरज आहे. जे विवाहित आहेत त्यांच्यासाठी संवाद खूप महत्त्वाचा ठरणार आहे. कधीकधी आपण जवळच्या व्यक्तीला समजून घेत नाही, पण जुलैमध्ये एकमेकांचं अंतर कमी करण्यासाठी संधी आहे. अविवाहित लोकांसाठी अचानक एखादी आध्यात्मिकदृष्ट्या जुळणारी व्यक्ती भेटू शकते. शिव पार्वतीचं स्मरण या काळात तुमचं प्रेम अधिक गहिरं करेल. तुला राशीचा स्वामी शुक्र आहे, सौंदर्य, समतोल आणि निर्णयक्षमता यांचा अधिपती. या महिन्यात नोकरीत शांततेचा मार्ग स्वीकारा. मुलाखती, पदोन्नती आणि नवीन जबाबदाऱ्या येतील, पण ते स्वीकारताना अहंकार टाळा. व्यवसाय करणाऱ्यांनी गुंतवणूक करताना विचारपूर्वक निर्णय घ्यावेत. श्री गणेश आणि देवी लक्ष्मीची उपासना अधिक आर्थिक श्रेय देईल. जुलैमध्ये मानसिक आणि भावनिक आरोग्याचा विशेष विचार करा. तुमचं मन थोडं अस्थिर राहू शकतं. ध्यान, मंत्रजप, ओंकार साधना यांचा आधार घ्या. शरीराला विश्रांती द्या. निद्रा, चूक संतुलन ठेवा. पचनसंस्थेशी संबंधित तक्रारी किंवा थकवा जाणवेल. दररोज सकाळी सूर्यनमस्कार आणि दीपज्योती समोर बसून ओंकार जप करा. घरात सुसंवाद ठेवा. कधीकधी मी योग्य आहे या भावनेने आपण दुसऱ्यांचं ऐकणं विसरतो. या महिन्यात घरात एखादा धार्मिक कार्यक्रम किंवा यात्रा घडेल. स्वामी समर्थांची स्तुती आणि त्यांचं ध्यान तुमचं घर शुद्धत्वाने भरून टाकेल. वृद्ध व्यक्तींशी संवाद साधा, त्यांचे आशीर्वाद घ्या. तुला राशींसाठी जुलै महिन्यात अचानक धनप्राप्तीचा योग आहे. जुनी अडकलेली रक्कम परत मिळू शकते. सोने, चांदी किंवा प्रॉपर्टी संबंधित योजना या महिन्यात सुरू करू शकता. श्री लक्ष्मी अष्टोत्तर पठण आणि शुक्रवारी दान करण्याचा संकल्प घेतल्यास धनसंपत्तीमध्ये वृद्धी होईल.
शिक्षण घेत असलेल्या विद्यार्थ्यांसाठी हा महिना प्रगतिकारक असेल. तुमचं मन अभ्यासात रमेल, परंतु एकाग्रतेसाठी ध्यान आणि सूर्योदयाच्या वेळी वाचन करा. गुरुवारी गुरूंच्या चरणी नम्रतेनं प्रार्थना करा. सरस्वती मंत्राचा जप तुमचं मन अधिक तेजस्वी करेल. 2 जुलै ते 5 जुलै निर्णय घेताना सावध राहा. 9 जुलैला आध्यात्मिक कार्यासाठी उत्तम दिवस आहे. 14 जुलैला पौर्णिमा, मंत्रजप, ध्यानासाठी श्रेष्ठ दिवस. 22 जुलैपासून नवे विचार, योजना साकारतील. 29 जुलै कौटुंबिक योग. दर शुक्रवारी लक्ष्मी देवीला कमळाचं फूल अर्पण करा. आठवड्यातून एकदा गाईला गूळ चारा द्या. दररोज तुळशीजवळ दिवा लावा. स्वामी समर्थ किंवा दत्तगुरूंच्या नावाचा जप करा. शुभ रंग क्रीम, गुलाबी. शुभ अंक 6 आणि 9. शुभ दिशा पश्चिम. प्रिय तुला राशीतील साधकांनो, या महिन्यात जीवनातला गोंधळ दूर करून आत्मशांती प्राप्त करा. स्वतःवर विश्वास ठेवा आणि अध्यात्माचा आधार घेऊन प्रत्येक परिस्थितीतून मार्ग शोधा. स्वामी समर्थाच्या कृपेने तुमचं जीवन शांत, समृद्ध आणि संतुलित होवो.